नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो जलतारा योजनेत सहभागी व्हा आणि पैसे मिळवा. शेतकरी मित्रांनो, मग ही जलतारा योजना नेमकी काय आहे, याच्यासाठी नेमकी पात्रता काय आहे, याच्यासाठी नेमके कागदपत्रे कोणकोणती लागतात, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, याच्यासाठी नेमके पैसे किती मिळणार, याच्याबद्दलची अगदी सविस्तर ए टू झेड माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या KK Marathi GR या youtube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग नेमकी जलतारा योजना काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, जलतारा योजनेत सहभागी व्हा आणि चार हजार आठशे रुपये मिळवा. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रत्येक गावातील शेतांमध्ये जलतारा ही योजना राबवण्याच्या सूचना प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीत पाच चौरस फूट आकाराचा एक शोषक खड्डा हा खोदावा लागणार असून या कामाची जी काही मजुरी असेल ती मजुरी आपल्याला शासन देणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये एका उताराच्या ठिकाणी आपल्याला एक पाच चौरस फूट आकाराचा व रुंदी पाच चौरस फूट व खोली सहा सहा चौरस फूट या आकाराचा एक खड्डा खोदायचा आहे आणि हा खड्डा खोदण्यासाठी शासनामार्फत आपल्याला अनुदानसुद्धा मिळणार आहे. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ही जलतारा योजना ही राबवण्यात येत असून आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकरी हा लाभ घेऊ शकतात. मग नेमके कोणते शेतकरी हा लाभ घेऊ शकतात ते आता आपण बघूया. अल्पभूधारक शेतकरी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व महिला शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हाधिकारी यांनी केलेले आहे. मग नेमकं शेतकऱ्यांना या योजनेपासून, जलतारा या योजनेपासून नेमकं काय मिळणार व किती पैसे मिळणार ते आता आपण बघूया. मजुरीपोटी मिळणार चार हजार आठशे रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का एक गड्डा केला तर तुम्हाला एका गड्ड्याचे चार हजार आठशे रुपये मिळतील. आणि हा गड्डा नेमका कशासाठी असणार तर जे काही आपल्या शेतामध्ये पाणी असेल ते उताराच्या ठिकाणी एक गड्डा केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते पाणी मुरल व ते मुरल्याच्या नंतर तेच आपल्या शेतीसाठी उपयोगी पडेल. जलतारा योजनेअंतर्गत पाच चौरस फूट आकाराचा आणि सहा फूट खोल खड्डा खोदल्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात या कामाची मजुरी म्हणून चार हजार आठशे रुपयांची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तुम्ही हा खड्डा खोदल्याच्या नंतर त्याच्यासाठी जे काही मजुरी लागणार आहे, त्याच्यासाठी जो काही खर्च लागणार आहे तो खर्च शासन आपल्याला आपल्या खात्यामध्ये देणार आहे. याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे.
किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा हा अर्ज करता येणार आहे. मग नेमका याच्यासाठी अर्ज करायचा असेल तर कोणाशी संपर्क साधावा, तर ते आता आपण बघूया. जलतारा योजनेत सहभागी होण्यास इच्छुक शेतकऱ्यांनी त्यांच्या गावाचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षकांशी संपर्क साधावा. तसेच त्यांचे ग्रामपंचायत कार्यालय येथे सुद्धा संपर्क साधू शकता. मग या योजनेसाठी नेमके आवश्यक कागदपत्रे ही नेमकी कोणकोणती लागतात ते आता आपण बघूया. या योजनेत जर का लाभ घ्यायचा असेल तर लाभार्थ्यांनी शेतकऱ्यांना स्वतःचा सातबारा, आठ आठ उतारा, आधार कार्ड, जॉब कार्ड आदी कागदपत्रे हे आवश्यक लागणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जलतारा योजना राबवण्याच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी खरंच फायदेशीर ठरणार आहे. यामुळे भूजल पातळी वाढवण्यासह विभडीच्या आणि पाणथळ जमिनीत पाणी शोषले जाऊन ती जमीन वाहतीयोग्य वाहतीयोग्य ठेवण्यासाठी आधार होणार आहे. तर ही अगदी सविस्तर ए टू झेड माहिती होती. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर अगदी सविस्तर माहिती तुम्ही एका शेतकऱ्याच्या माध्यमातून बघू शकता.
आणि या जलतारानं आज जिथून चार गावातून आम्ही सुरुवात केली होती, पिंपरखेडा, पळसखेडा, झाटखेडा, मेसखेडा, की जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचं, ते आज बारमाही बागायतदार आहे.
जालना जिल्ह्यामध्ये यावर्षी विक्रमी पाणी टंचाई पाहायला भेटली. दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या महिला या जिल्ह्यामध्ये दिसून आल्या. पाण्याची इतकी तीव्र टंचाई होती की लोकांपुढे सगळे प्रश्न बाजूला सोडून फक्त पाण्याचाच प्रश्न उभा होता. याही परिस्थितीत जालना जिल्ह्यातल्या परतूर आणि मंठा तालुक्यात श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग जलतारा नावाचा प्रकल्प राबवला गेला.
माने जलच्या माध्यम.
या जलतारा प्रकल्पाच्या माध्यमाने गावामधल्या विहिरींची पाणी पातळी, बोरची पाणी पातळी राखण्यात खूप मोठं यश साधलं गेलं. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी येऊन या प्रकल्पाची पाहणी केली होती आणि तोंड भरून कौतुक केलं होतं. आता यावर्षी या भागा, या पट्ट्यात या पाणीदार प्रश्नाला कसं स्वरूप दिलं गेलं, जलतारा प्रकल्प कसा राबवला गेला याची आपण माहिती पुरुषोत्तम वाळे सरांकडून घेणार आहोत. सर, काय सांगणार आपण की हा जलतारा प्रकल्प नेमका काय आहे आणि यातून पाणी समृद्धी कशी झाली?
जलतारा प्रक्रिया हा जलसंधारणातला एरिया ट्रीटमेंट असलेला आम्ही संशोधित केलेला एक फार सुंदर, परिणामकारक, कमी वेळेमध्ये गावाला पाणीदार करणारी एक सुंदर योजना आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज शेतकऱ्यांच्या समोर फक्त दोन संकट आहेत. पाण्याची पातळी खोल गेल्यामुळं शेतकरी हा आर्थिक विवंचनेत सापडलेला आहे. पंचवीस वर्षापूर्वी दहा पिकं घेणारा शेतकरी आज दोन पिकावर आलेला आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर जो निर्माण झालेला आहे तो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पीक हातात आल्याच्या वेळी खरीपाचे अतिवृष्टीसारखे पाऊस पडतायत आणि कापसाच्या वाती होत आहेत, सोयाबीनचं पूर्ण वाटुळं होतंय आणि रानं चिभडतायत, पाणी साचून राहतंय आणि शेतकरी पूर्ण निराशेत जाऊन शेतकरी हवालदिल झालेला आहे. या दोन्ही प्रश्नावर जलतारानं उत्तर शोधलेलं आहे. तर मी तुम्हाला दोनच मिनिटात जलतारा ही योजना काय आहे, कशा पद्धतीनं आपण ही राबवतो, त्याचं विवरण तांत्रिकदृष्ट्या काय आहे हे सांगतो.
बघा, ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि पाणी उताराला वाहून जातं, आज त्याला थांबायला जागा नाही, जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नाही. आम्ही काय करतो की कल्पना करा, तुम्हाला एक एकरचं क्षेत्र आहे, त्यामध्ये पाऊस पडायला लागल्यावर एका उताराला पाणी येऊन साचतं. त्या उताराला जेसीबी मशीनच्या माध्यमातून चार बाय चार आणि सहा फुटाचा एक शोष खड्डा करतो. ज्या मालकीचा शेतकरी आहे तो त्याच्या श्रमदानानं दगड भरतो. बस कल्पना करा, गावाला दोन हजार एकरचं परिक्षेत्र आहे. आम्ही आमच्या जलतारा सेवकाच्या माध्यमातून सर्वे करतो, उतार काढतो, प्रत्येक ठिकाणी जाऊन मार्कआउट टाकतो, जेसीबी घेऊन जातो आणि दोन हजार शोष खड्डे करतो. तेथे शेतकरी त्या दगड भरतात आणि पूर्णपणे त्याला दगडानं फील करतात. कल्पना करा तुम्ही, दोन हजार एकरचं परिक्षेत्रावर आम्ही दोन हजार जलतारा खड्डे केलेत. वाहून जाणारा एक थेंबही गावाचं शिवार सोडणार नाही, पूर्णचे पूर्ण त्या दोन हजार एकरच्या परिक्षेत्राच्या भूगर्भात जाणार. दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो, माझा सतरा वर्षाचा अनुभव सांगतो की गाव शंभर टक्के पाणीदार होतं, पाणी पातळी वाढते, म्हणजे दोन्ही प्रश्न मिटलेले आहेत. आणि या जलतारानं आज जिथून चार गावातून आम्ही सुरुवात केली होती, पिंपरखेडा, पळसखेडा, झाटखेडा, मेसखेडा, की जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचं ते आज बारमाही बागायतदार आहे. त्यानंतर मंठा तालुक्यातले टंचाईग्रस्त पन्नास गावांची निवड आम्ही दोन हजार बावीसला केली, ज्याच्यामध्ये वाडेगाव, पांढुर्णा, ढोसकाळ, त्याच्यानंतर तळेगाव, तळणी, जयपूर, एरंडेश्वर, बेलोरा, शिवणगिरी, एरंडवडगाव, सोनदेव, सावरगाव, भागडे, धारा, विवा, पाष्टा, नेर, शेवली, परतूर तालुक्यातले असंख्य गावं येतं. अशा दोनशे पंचेचाळीस गावचं माझ्या तालुक्याचं क्लस्टर मी भारतासमोर डेव्हलप करतोय.
माझं नाव परमेश्वर दादाराव शिंदे, राहणार पांढुर्णा. दोन वर्षापासून मी जलताराचे काम श्री श्री रविशंकरजी यांच्या मा आशीर्वादाने, श्री आमचे गुरुवर्य पुरुषोत्तमजी वायर सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः मी ह्या गावात दोन वर्षापूर्वीपासून जलताराचा प्रोजेक्ट राबविला. तर माझं गाव दोन वर्षापासून पाणीदार झालेलं आहे. आणि गाव झाले पाच पाच गाव मी स्वतः ग्राउंड लेवलवर स्वतः मी काम केलेलं आहे, जे आर एम म्हणून काम केलेलं आहे. तर माझे परिसर आणि माझं गाव हे पाणीदार झालेलं आहे.
की उदाहरणार्थ एका एकरचं क्षेत्र आपण अनुभवाला घेऊयात समोर, की एक एकरमध्ये ज्यावेळेस पाऊस पडायला येतो आणि पाऊस पडू लागतो त्यावेळेस पाणी वाहायला लागतं आणि ते पाणी एका उताराला येऊन थांबतं. त्या उताराला पाण्याला थांबायला जर जागा नसेल आणि जमिनीत जायला जागा नसेल तर तो बांध फोडून पाणी उताराला वाहून जाईल. ही पद्धत आहे आजपर्यंत. आम्ही काय करतो की त्या एक एकरमध्ये ज्यावेळेस पाणी वाहायला लागतं ज्या उताराला येऊन थांबतं त्या उताराला चार बाय चार आणि सहा फुटाचा एक जेसीबी मशीनच्या माध्यमातून एक शोष खड्डा करतो आणि तो खड्डा दगडानं बुजतो. का? कारण जर दगडानं बुजला नाही तर माती येईल आणि तो खड्डा बुजून जाईल. त्यामध्ये ओबडधोबड दगड टाकून द्यायचे आणि वरच्या अर्ध्या फुटाच्या लेअरमध्ये छोटाले दगड टाकायचे, जेणेकरून त्याच्यावर पीक पण आपण घेऊ शकतो, म्हणजे शेतकऱ्यांची जमीनही वाया जाणार नाही. आणि जर गावाच्या शिवारामध्ये एक हजार एकरचं क्षेत्र असेल तर आम्ही एक हजार शोषखड्डे करतो. शेतकरी श्रमदानातून त्याचं दगड भरतात. कल्पना करा की जे पाणी थांबायला जागा नसल्यामुळं, जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नसल्यामुळे वाहून जाणार होतं, ते एक थेंबही पाणी वाहून जाणार नाही. त्या त्या शेतकऱ्यांच्या शेतात त्याच एक एकरमध्ये जमिनीच्या भूगर्भात जाईल. आणि